कराडच्या प्रीती संगमावर भलीमोठी मगर, वनविभाग सतर्क. प्रीती संगमावर वनविभागाच्या वतीने खबरदारीची उपाययोजना म्हणून लावले फलक. नागरिकांनी सतर्क राहावे, वनविभागाचा इशारा. कराडला नदीपात्रात पुन्हा एकदा भल्या मोठ्या मगरीचे दर्शन झाले आहे. या मगरीचा वावर गेल्या बऱ्याच दिवसापासून असून गोटेगावच्या बाजूला आज पुन्हा एकदा या मगरीने दर्शन दिले आहे. ही मगर तब्बल 12 ते 14 फूट लांबीची असून रोजच या मगरीचे दर्शन होत असते. दरम्यान आज सुरेश पवार काका यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यात ही मगर कैद केली आहे. नदीपात्रात मगरीचा वावर असल्याने वनविभाग सतर्क झाला असून उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक वनसंरक्षक जयश्री जाधव, वनक्षेत्रपाल ललिता पाटील, वनपाल आनंद जगताप, संतोष जाधवर, कैलास सानप यांनी खबरदारीच्या उपाययोजना म्हणून कराडच्या प्रीतीसंगम परिसरात मगरीचा वावर असून नागरिकांनी सतर्क राहावे असे फलक लावले आहेत. नागरिकांनी नदीत प्रवेश करू नये तसेच काळजी घ्यावी असा इशाराही वनविभागाच्या वतीने देण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.